आज तुम्ही आता मग पाहिलं <clears throat> की आम्ही टोटल या <clears throat> जिल्ह्याच्या गरीब जनतेला जे काय त्यांचे दाखले असतील, शेतीचे अवजारं असतील, दिव्यांग मंडे असतील, ह्या सगळ्यांना शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आत्तापर्यंत ज्या ज्या ठिकाणी झाला तो यशस्वी कार्यक्रम झाला आणि तोच कार्यक्रम आपल्या रायगडमध्ये यशस्वी करण्याचा आम्ही सगळे आमदार, मंत्री, खासदार यांनी ठरवलेला आहे. त्याची आज बैठक झालेली आहे आणि पाच तारखेला स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ हे लोणेरेच्या इथं हा कार्यक्रम करतील. त्यासाठी माझ्या जनतेला आव्हान आहे, कार्यकर्त्यांना आव्हान आहे, पदाधिकाऱ्यांना आव्हान आहे. आणि त्या दिवशी <clears throat> कॅन्सरची मोठी टेस्ट आम्ही करणार आहोत महिला भगिनींसहित आणि तिथं आम्हाला तिथं पेशंट आढळले का त्यांची व्यवस्था कशी करायची ते ठरवतो आम्ही. विविध आजारांवरती तिथं काय त्यांना मदत करता येईल ते ठरवतो आहे. <clears throat> तर अशा प्रकारे शासन आपल्या दारी आलेले त्याचा लाभ जनतेने घ्यावा ही आमची मागणी आहे आणि तो कार्यक्रम आम्ही यशस्वी करू.